Shri sadguru Adaneshwar समर्थाय नमः.
खरं म्हणजे तुमच्यासारखं मलाही पाहिल्यांदा वाटलं होतं, आपण मोठं व्हावं, आपला पहिला नंबर यावा, आपण IAS व्हावं. आणि मग त्याच्याकरता मग कोणी सांगितलं अमका देव करा, मग त्या देवाला जायचं. कोल्हापूरच्या अंबाबाईला तर मी इतक्यांदा झालं, म्हणजे कोल्हापूरला अंबाबाई आणि टेंबलाई आहे. अंबाबाई एका ठिकाणी जवळजवळ 10 मैला टेंबलाई आहे. तिथं अंबाबाई ते टेंबलाई मी जात असे. का ती एवढं माझं काम कर, काम करता असं थोडंच काही कोणी मला ते. नंतर शेवटी आज नेहमी पण त्यांना हे यायचं वय कुठलं कोण करणार होतं अंबाई आणि टेंबलाई माझ्या कामाकरता काय करणार का? नंतर कळलं की हे आपण देवाकडनं मागणं हे चुकीचं आहे. आपण स्वतः चांगले झाले पाहिजे. कारण आम्ही नेहमी दुसऱ्याचा द्वेष करायचा, दुसऱ्याचा मत्सर करायचा, दुसऱ्याबद्दल काही चांगलं बोलणं असेल तर त्याला सांगायचं अहो हे तुम्ही चांगलं त्याच्याबद्दल बोलताय तो असा असा आहे. नंतर मला असं एकाने सांगितलं, तू देवाकडे तू जातोयस कोण देव वगैरे बघायला, तू स्वतः कधी त्याच्या त्या क्वालिटीज ठेव ना. तुम्हीच घाण आहे, कारण तुम्ही जायला गेला तर तुमच्याकडे देव कुठलाही. आणि म्हणून मला लक्षात यायला लागलं की आपण स्वतः चांगलं व्हायला लागलं. मग मी ठरवलं, मी हे माझे दादाजी मला कसे वाट, मग मी ठरवलं स्वतः खोटं बोलायचे, काही असू खोटं बोलायचं. मी स्वतः जज होतो आणि मी लोकांना जर मला पैसे देणारे लोक कोणी यायचे, मी त्यांचं तुमचे पैसे तुमच्याकडे ठेवा, तुमच्या मुलावर ठेवा, माझं नाव नाही ठेवा, तुमचं जे काम करायचं ते मी करीन, पण मला पैसे नको. मी एक निर्धारच केला. लोक सगळे जग पैसे पैसे करतात, आपण पैशाला हात लावायचा. आणि गेले जवळजवळ 50 वर्ष, तुम्हाला अगदी खरं सांगतो, मी पैशाला हातच लावत आणि पैसे देण्याचा माझा प्रश्न येतच नाही. घरचे लोक बघतात, जाऊ द्या. आणि मला अमके पैसे पाहिजे, तमके पैसे पाहिजे, नाही तर मी यांना सांगितलं असतं कोणाला या योजकाला की माझा तुम्ही सकाळी कार्यक्रम ठेवताय, मला 1000 रुपये पाहिजे. पण त्यांनी आणखी बरोबर 40,000 रुपये काढले असते आणि मला 1000 रुपये दिले असते. म्हणून मला ह्या पैशाची भानगडच नाही. मी नेहमीच म्हणतो, पैशाची भानगड म्हणजे पिशाच्याची पिशाच. आणि जर खरंच मला जर पैसे पाहिजे असते तर देवानं मला श्वासोश्वास दिला आहे की ज्याच्याशिवाय मी 10 मिनटं श्वासोश्वासात 10 मिनटं मी जगू शकणार नाही. मग देवाने मला पैसे का देऊ दे? मग कळलं, पैसे काय देण्याचं काम तुला देव देणार, पण तू त्यामुळे चांगलं वाग.
आणि असं करत असताना मी ज्यावेळी चांगल्या माणसांच्या संबंधात, चांगली माणसं कुठली दिसतीलच. आणि एक दिवस हे माझ्या sadguru घरी आहे. Sadguru घरी आल्याचं काम म्हणजे कसं हे तुम्हाला सांगतो मी, या लोकांना माहिती नाही. माझ्याकडे एक टायपिस्ट बिचारा असा, टायपिस्ट टायपरायटर टाईप म्हणजे स्थानिक, आणि तो देखील स्टेटस म्हणजे सरकारचा नाही हा, खाजगी असा, म्हणजे देशपांडे साहेब आमच्याकडे येतात तसा तो विचार असा. आणि त्याला माझे हा देव करतो ते देव करतो मी बघायचा वाट. मी त्याला सांगितलं थांबा, म्हणजे आता श्रीकृष्णाचं एक व्हायचं आहे ते झाल्यानंतर झालं आणि एक विष्णूचं करायचं आहे, आणि तो विचार बसायचा. मग त्याने मला सांगितलं, साहेब तुम्ही आमच्याकडे ते adaneshwar आहे इथं amravati तिथे, त्यानंतर मी बोलतो बघा. आले adaneshwar घरी, म्हणजे बोलवा ख्रिस कुशा. मला वाटतं adaneshwar भगवा वस्त्र हे ते आज हसता काही नाही, साऱ्या वेशात पांढरे कपडे पांढरे बसले हसले. नंतर त्यांची जवळजवळ माझ्याकडे आली दोस्ती झाली जवळ. मी एक दिवस त्याने मला विचारलं, बाबा मी गणेशाचेच दिवस, बाबा तू गणेशाचं काय चालेल का तुला, चालेल का काय? मग गणेशाचं मला काय बोलायला येतं, पण हे गणेशाचं गणेश भक्ता तुमची मारामारी काय काय तिथं सगळे गणेश गणेश मंडळी असली की नंतर त्या हिशेबाबद्दल मारामाऱ्या होतच. हे काय आहे? आणि तुमचे देव सगळे बघितले, देव झाले. तुम्ही जागता जगता जीव देव बघितला का? कोणालाही देव म्हणता का? आणि नंतर त्याने ज्यावेळी हळूहळू सुरुवात केली त्यावेळी मला वाटते की मी देवाची पूजा करतोय. माझ्या खोलीत देवात 11चे 11 होते, 11 मुलाचे 2, बायकोचा 1, वडिलांचा 1, असं करत करत 11 देवात हे सगळे काढून टाकले. आणि मी फक्त सर्व ते म्हणलं काय माझी आठवण ठेव. तुमची आठवण आम्हाला सर नेहमी कशी येणार? कारण आम्हाला क्रिकेटचा खेळ बघितला तर आता ती सारखीच आठवण राहणार, दुसरा काही सिनेमा बघितला की ती सारखीच आठवण राहणार, तुमची आठवण कशी राहणार? तर बाबा माझे सर्व स्तोत्र दररोज वाच, मी काही सांगणार नाही. आणि तुम्हाला सांगतो, माझ्याकडनं कधीही सगळी पैसे मागितले काही नाही. माझी बदली झाली ते यायचे राहायचे काही काही नाही. स्तोत्र वाच. तुम्हाला मी मुद्दामून माझे एक हे सांगतो, स्तोत्र वाचाने एक होणार. दररोज जर स्तोत्र वाचत तुम्हाला कुठलाही मेजर रोग होणार नाही. मेजर म्हणजे कॅन्सर किंवा हे रोग होणार नाही. आता थोडे थोडे असे रोग थंडी काही ते होणारच. त्याच्यामुळे डॉक्टर सगळे दादाजीकडे जातील, अहो तुम्ही गेले किंवा आमचा धंदाच बंद पडला, असे बारीक बारीक रोग होतील. पण तुम्हाला मेजर रोग करता कुठेही जावं लागणार नाही, हे तुम्हाला मी लिहून देतो. बाकीचे ते रोग कोणाचे काय असतील ते बघा तू, पण मी एक तुम्हाला सांगतो.
आणि आमचे sadguru जास्त बोलत असत माझी. आता मी जास्त बोलणार नाही म्हणून त्याला मी त्याला बोलतं काय सारखं सारखं बोलतच राहणार हो. त्यामुळे ते काय कंटाळले की मग ती माझी बोलायची आणि दाखवत आणि काही मनात होईल ते व्हायचं, मनात होईल ते व्हायचं. ते कसं होतंय काही बोलत नसेल दादाच असतं की आता मनात होईल ते म्हणजे मनात पैसे पाहिजे असं नाही. आता असं झालं, आता चाललो आहे, आता गाडी मिळाली पाहिजे बाबा ताबडतोब, नाही मिळाली तर मला 1 तास थांबावं लागेल. तुम्हाला खरं सांगतो, ती गाडी अगोदर येते मी आल्यावर इतकं म्हणजे मला गाडी तिथं आणि माझ्याबरोबर ती जागाच. आणि मला आत्ता कधी कधी हे लोक सांगतात, बरेचसे लोक की आम्हाला गाड्या मिळतात हे बरेच लोक मला सांगायला सांगतात, हे फार होत होतं. आणि मग मी आपलं बोलायला लागलो, मला वाटतं ह्याची दादाजी म्हणतात, अरे भक्ती केली पाहिजे तुला, केवळ दादाजी आहेत म्हणून माझी कामं होणार असं नाही, भक्ती केली. कारण मी आज ना उद्या जाणार, हे शरीर आहे. मग दादाजी भक्ती कशी काय सांगा आम्हाला. मी नेहमी उर्मट होतं, वागणं माझं कधी चांगलं नव्हतं. तर सांगा आम्हाला भक्ती करायची, आम्हाला कसं कळणार? बाबा हे स्तोत्र वाचतो, पण त्याचा संस्कृत शब्द वगैरे असतील, तू वाच रे बघ. आणि ते कोणी लिहिले? अरे ते अगदी साध्या एका माणसाने लिहिले तसे. आणि त्या दिवसापासून मी स्तोत्र वाचायला लागलो. खरंपासून त्या दिवसापासून जवळ माझं असं बोलू नये पण मला 40 मेजर आजार असा कधीच झाला नाही. कुठला डॉक्टर आमच्या घरी येणं शक्य नाही. खरं कसं. आणि दुसरं आपला नेहमी व्यवहारात काय असतो, पैशाचा त्रास असतो. पैसे नेहमी लोकांना पाहिजेच असतात, काय पाहिजे. पण मला जर समजा पैसे कमी झाले तर आपोआप हे करतो. साधी गोष्ट सांगायची म्हणजे आता बाकी म्हणजे व्यवहारिक जीवनात हा लोक म्हणतील अथवा पैसे नसतील तर बायको आणील कुठं देईल, तुमचा भाऊ कोणते बायकोला देईल, काहीतरी देईल. पण आता सार्वजनिक जीवनात मी इथं आलो तर ह्यांचे आनंदप्रेमचे कार्यक्रम करायचे, कुठे अन्नांचे कुठे व्हायचे, असेच आहेत. ते पैसे कसे येतात हे आजही मी नाही, तुम्ही जे आयोजित करतात त्यांना विचार कसे पैसे येतात, येतात ते कधी येतात, ही सद्गुरूची कृपा. पण सद्गुरूंनी आम्हाला सांगितलं जे आहे ते तुझं आहे आणि तू ज्या कशाची अपेक्षा करू नको. आणि ज्यावेळेस सद्गुरूचं नाव घेशील त्यावेळी तुझ्या हातून जे काय करायचं ते sadguru करून घेणार.
खूप सर अगदी आश्चर्य विश्वासात. मी तेव्हा amravati होतो, amravati तून मुंबईला होतो, पण मला कोणाशी बोलता येतं तो काय होतो एक अगदी मनापासून ती हे तुम्ही आज मोठा समुदाय नसेल पण एकट्या मोठ्या समुदाय मुंबईत जमतील असं मला वाटतच नव्हतं, कारण मुंबईतील लोक म्हणजे व्यवहारी. मी इथं आलो आणि सद्गुरूचा शब्द सांगायला लागलो तो लोकांना खरं वाटायचं नाही. सद्गुरूंचं सांगा, 7 दिवस आम्हाला पैसे मिळाले पाहिजेत, आजचं काय बढती झाली पाहिजे, आणि आम्ही सांगितलं बढती होईल त्यांची व्हायची नाही. त्यामुळे सद्गुरू सांगितलं काही सांगू नको, तुम्हाला चांगलं व्हायचं असेल, असं सारखा तरी तुम्हाला स्वच्छ व्हायचं असेल तर आंघोळ केली पाहिजे. ते आंघोळ करायला पाहिजे. दररोज आईवडिलांना सांगायला नको, तुमची तुम्ही आंघोळ केली पाहिजे, तुम्ही आपोआप स्वच्छ होताय, तुम्ही आपोआप दिसायला चांगले होताय. तसं हे स्तोत्र आहे. हे जसं वेद असेच होते. त्यामुळे देवानी शोधित होते वेद वाचा, वेद वाचला की वेदाकडे देवाकडे पावर येत आणि म्हणून देव राक्षसाला जिंकायचे. Sadguru स्तोत्र दररोज सकाळी उठून पहिल्यांदा, पाय उठून गेला पहिल्यांदा आंघोळ करायला काय लोक काय म्हणतात, आम्ही sadguru स्तोत्र वाचतो पण सकाळी उठून आंघोळ करायचं जमणार नाही बाबा, तर बाबा हातपाय धुवा, स्तोत्र वाचा. आणि रात्री झोपताना फक्त sadguru वाचता आलं तर बसा, sadguru सांगा तुझ्यामुळं. हे तुमच्या जीवनात किती फरक होईल ते बघा. आणि कशाची अपेक्षा करायची नाही. आणि आपल्या ह्याच्याकरता अरे माझं अमकं काम कर, तमकं काम कर, काही नको, तुमच्याकडेच लोक येणार, माझं काम करा, हे करा, ते सांगा. हे माझे अनुभव मी तुम्हाला सांगतो. मी कोणाची मिन्नत नाही आणि असं नाही की मला फॅमिली नाही, मला 3 मुलं आहेत, आजी देखील स्वतःच्या पायावर उभी आहे. चालेल. आता लोक म्हणतात तुझी मुलं बघ IAS का झाले ते मोठे अधिकारी असे, आम्हाला ते मोठे अधिकारी पण नको नको, कारण ते अधिकारी झाला की मग पैसे खाणार देऊ, कारण तो कोणाचे तो काँग्रेस कोण तो राजकारणाचा प्रश्न सांगणार माझं काम कर, हे कर, पण पैसे आले नको आम्हाला, खरंच नको. म्हणून तुम्हाला सांगतो, शक्यतो घाणेरडे पैसे नसेल तर हात लावू नये. कुठलीही नोकरी करते आणि त्या पैशात तुमचं भागणार, कारण हे पैसे तुम्हाला sadguru दिले असतात. आता म्हणून मी तुम्हाला सांगतो की सद्गुरूचं स्तोत्र दररोज सकाळी वाचा. तुमच्या घरात आई वडील असतील, आई वडिलांना नमस्कार करायचा, हातपाय धुवायचे, स्तोत्र वाचायचं आणि फक्त सद्गुरूंचं नाव घ्यायचं. का सद्गुरूंचं नाव घ्यायचं सांगतो. आपल्या मनात नाना विचारतात, त्याचा खर्च झाला, त्याला कसे पैसे मिळाले, हे तर त्याची वशील आहे. त्या भानगडीत तुम्ही जाऊच नका.
तुमचा वशिला येईल आपोआप. तुमचा वशिला म्हणजे मोठात मोठा वशिला म्हणजे दादाजींचा. हे लक्षात ठेवा, वाक्य तुम्हाला लक्षात ठेवा, मोठ्यात मोठा वशिला दादाजीचा. तुमचं जे होईल ते बाकीचे काम होणार नाही, पण तुमची भक्ती अगदी बरा अनन्य भक्ती, फक्त एक sadguru कळत. सकाळी एकदा sadguru Adaneshwar समर्थायला म्हणा, कारण मी किती दिवस झालो आहे सद्गुरूचं adaneshwar समर्थ नाव गेलं की दादाजी मला सांगितले मृत्यूच्या वेळी देखील मी तुझ्याकडे जाता आणि ते प्रत्येक वेळी आपल्याजवळ आहे. त्याला हे मी माझा अनुभव सांगतो तुम्हाला, अनुभव सांगतो. नाही तर माझी तुमच्या मी कोणाची ओळख नाही. आज तुम्ही इतके प्रेमानं माझ्याबरोबर बसताय. मला माहीत आहे सरकारी खात्यात किंवा कंपनीच्या लोकांच्या मीटिंग बोलवतात, ती मीटिंग फक्त ईटिंग करता असते. खाणं जेवणाकरता साहेब लोक येतात, परत दारू पितात. आज तुम्ही येतात, प्रेमाने येतात, मनाला पाहिजे म्हणजे तुम्हाला काही की पाहिजे म्हणून येतात, बाकी ते मीटिंग आणि इटिंग. आणि लक्षात ठेवा, काहीतरी पाहिजे तुम्हाला, जे पाहिजे सगळ्यात मोठी पाहिजे म्हणजे श्वासोश्वास, ते परमेश्वर दिले आहेत. तो किती जरी तुझा साहेब चांगला असणार, पैसे खाऊ असणार, त्याला 1 लाख रुपये दिले तर तो एक श्वास देणं शक्य नाही. परमेश्वराने दादाजी तुम्हाला सगळं दिलेलं आहे, हे लक्षात ठेवा. आणि मग आणि म्हणून तुम्हाला मी सांगतो, सकाळी उठल्यावर आईवडिलांचा नमस्कार करायचा, हातपाय धुवायचे, स्तोत्र वाचायचं दादांच्या होट, बस. आणि बऱ्याच ओम श्री सद्गुरू नमः म्हणा. तुम्हाला काय आजार झाला तर जबाबदारी मी आहे. कोणी विचारेल तुम्हाला, तुम्हाला आजार कसा, काय झाला, कशानं, तर जबाबदारी मी आहे म्हणून सांगता. काही आजार होणार तर डॉक्टरलाच तो आजार होणार, हे बघा तो डॉक्टर तुम्हाला हात लावेल, तो कुठला काही झाला, कारण तो डॉक्टरचं काय गमत आहे, तो हात लावा सांगा अरे ह्याला कॅन्सर ही होईल ना, त्याच्यात तुम्ही घाबरत नाही, तर ती कॅन्सर म्हणलं तर त्या डॉक्टरला होणार, हे लक्षात ठेवा. हे पहा, तुम्हाला डॉक्टरनी सांगितलं तुम्हाला हा रोग आहे म्हटलं की तो रोग डॉक्टरकडे झाला. हे माझे सगळे अनुभव तुम्हाला मी सांगतो. म्हणून मी अगदी अगदी आता आमच्याबरोबर सगळे कोर्टात वगैरे सगळे कपडे बिपडे व्यवस्थित वगैरे, मी आपले पांढरे पण पांढरे, दुसरं काही नाही. आणि न बोलणं, कोणाशी न बोलणं, सगळ्यांशी बोलतो, कारण सगळेजण तुमच्या मनात तुम्ही किती जरी वाईट असते ते तुमच्या हृदयात परमेश्वर आहे. म्हणून मी तुम्हाला बोलतो. आणि तुमच्यातला परमेश्वर सांगतो तुम्हाला की हा मनुष्य तेवढा वाईट नाही आहे, दिसतो वाईट पण तेवढा वाईट नाही, असा मनुष्य लागतो. म्हणून मी जे काही सरळ बोलतो, आम्हाला काही नको तुमच्या घरात बोलतो. त्यांना काय सांगायचं पण बोलतो सगळ्यांना, काय पाहिजे ते सांगा, काय ते झाला. पण हे काय, मी सद्गुरूचं पूर्वी सांगायचं मुंबईला, पण ते लोक हसत, दादाजी तुमच्या स्तोत्रात जीवन आहे, ते त्यांनी स्वतः स्तोत्र दिलं.
काही तुम्हाला त्रास होणार नाही, पण तुम्हाला त्रासाची चिन्ह की स्तोत्र वाचायचं आणि बघा काय होतं. तर हे माझे अनुभव तुम्हाला मुद्दामून सांगतोय. आणि लोक काहीतरी असतात, आता कोणी परीक्षेत आपल्याला मार्क मिळाले नाहीत किंवा आपल्या परीक्षेत कोणती आपल्याला रागावले, त्यावेळी कोणातरी मग कोणती येतोच तो अमकं अमकं करा, त्या पंढरपुरात काही अमक्या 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 बाबाकडे जा, कुठल्या बाबाकडे वगैरे जाऊच नका, देऊन घ्या असं कुठल्या बाबा बिबा काय नाही. बाबा म्हणजे आई बाबा आपले पाहिजे, बाकी कुठला बाबा नाही. आपण sadguru स्तोत्र कशा ठरलं, ओम श्री sadguru नमः. बघा मी काय सांगतो ते विचार करा. बरं, आता कोणाकोणाला प्रश्न विचारायचे विचारा. हे माझं अनुभव म्हणून मी काय केलं ऐकून घ्या. इथं आल्यावर देखील मी amravati ला दाखवत, इथं मुंबईला आल्यावर देखील लोकांना दाखवते, लोकांना पटत नसेल, कारण लोकांना काय असते बुवा म्हणजे त्याला प्रायव्हेट बुवा म्हणजे एक लोकांची असं बोलून आपण सांगतो, बुवा म्हणजे लोकांना सगळे चांगलं दाखवणार, पण ते जरा वेळानं गेलं काय केलं एक तास ना की तो दारूची बाटली काढणार, काय काढणार. त्यामुळे आमच्याकडे लोक येच कोण नसेल काय आहे ते काय, म्हणजे आम्हाला काही नको, कसलीच बाटली नको, किती तरी मी पाहिजे. आणि मग आता त्याला कळलं की ह्याला काही नको असते, कुठे कपडे काय काय नको. आणि मला जर काही पाहिजे असेल तर मी सांगतो अमक्याला द्या, मला काही नको, पैशाने हातच लावत नाही. आणि मला त्याचं दुःखही वाटत नाही, काय वाटत नाही, काय नाही. इव्हन माझ्या मुलांना देखील किंवा माझ्या लक्ष्मीला देखील मी पैसा हात लावत नाही म्हणून मला वाईट वाटत नाही, काही नाही. आणि खरोखर मी पैसा जवळजवळ 40 वर्ष मला हातच लावत नाही. आणि आता इथं एक होतं, दादाने देखील मी पैसे टाकत नाही, मग काही लोक देतात, मग ते मला हात लावायला लागतात, नाहीतर ते म्हणतात ते तुम्ही द्यायचं नाही. मी म्हटलं बा तुम्ही ते देता त्याच्यात मी पैसे मारले तर तुम्ही मला याची आम्हाला खात्री आहे म्हणून आम्ही तुम्हाला देतो, असं देतात. जाऊ द्या, आता कोणाला काय विचारायचं ते विचारा. मी भाषण करा आज नाही मी मला ह्यांचं द्या प्रेरणानं, तुमचं भाषण वगैरे घेऊन करा, काय करा. माझं भाषण घेऊन करणार कोण? माझ्या आतला sadguru. तुझी ती लेखणी पेशी मला नको. प्रेरणेने मला दोन दिवस सांगितलं, बा तुमचं लेखन व्यवस्थित पाहिजे, काहीतरी बघा तुम्ही कसं व्यवस्थित करणार ते. माझं व्यवस्थित नसेल काय नसेल त्यांना माहीत आहे सद्गुरूला, आणि माझ्याकडे sadguru बोलून गेला म्हणून बोललो आहे. तुम्हाला पटलं तर पटलं घ्या, शिव्या द्यायचं शिव्या द्या, काय द्या, कळलं? आता तुम्हाला काय विचारायचं ते विचारा, थांब तुम्ही इथं सांगा.
ॐ Shri sadguru Adaneshwar समर्थाय नमः.